नमस्कार, राजनंदिनी इमिटेशनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण bangls पाहणार आहोत वेगवेगळ्या व्हरायटीच्या, खूप गॅरंटीच्या, 20-25 वर्ष टिकणाऱ्या किंवा याचा कलर न जाणाऱ्या, एकदम रिच पॉलिश असणाऱ्या ह्या बांगड्या आहेत. हा पूर्ण सेट आहे. हा सेट आहे आपल्याला 1200 रुपयाला जाणार आहे. बघा असे डिझाईन आहेत, एक से बढ़कर एक डिझाईन आहेत, बघू शकता. ह्या सिंगल दोन बांगड्या 450 रुपयाला येतील फ्री शिपिंगमध्ये. ह्या एक आहेत अशा. ज्यांना सिंगल घ्यायचे ते सिंगल, ज्यांना डबल घ्यायचे ते डबल असे घेऊ शकता. एक जोडी पण आणि सेट पण. हे एक असे डिझाईन आहे. हे एक डिझाईन आहे. हे तोडे आहेत 1500 रुपये पूर्ण सेट. हे बघा हत्ती तोडे नाजूकमध्ये पण आहेत, ब्रॉडमध्ये पण आहेत. ह्या सेम सोन्यासारखी डिझाईनमधली एक डिझाईन आहे. हे हत्ती तोडे 24 26 28 भेटते. ह्या पाटल्या आहेत. हे एक डिझाईन आहे पूर्ण स्टोनची. हे बघा, ही एक डिझाईन आहे. पूर्ण सेट पण येतो हा आणि सिंगल सिंगल कडे पण येतात. 24 26 28 पूर्ण माझ्याकडे असलेल्या सर्व बांगड्यांचा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही कडे आहेत, सिंगलही घालू शकतात, डबलही घालू शकतात. हे बटरफ्लाय आणि ही एक डिझाईन आहे. मोत्याच्या बांगड्या. यामध्ये लहान मुलींना 2 2ची पण साईज आहे आणि 2 4 2 6 असे साईज आहे. Thank you. याचा डिटेल व्हिडिओ परत एकदा टाकला जाईल.